नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील किनवट, मुखेड व तसेच नांदेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील मित्रांनो, पहिली बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक 355 क्विंटल, कमीत कमी दर 4892 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4892 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4892 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुखेड आवक 70 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आज आवक 339 क्विंटल, कमीत कमी दर 3870 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4195 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.